जिस पोजीशन पर तुम आज हो,
जाऊ द्या आता, बसा गप.
हो आई, बसावे त्यांच्या पोटात होतं.
आम्हाला
कारखान्याला जायचंय म्हणलं की माईला माझ्या सांगून धाडलं की माईनं माझ्या दुडदुडाची यावं माय, माझ्या इजामती कारखान्याला जायचंय, माझ्या इजामतीचे लेकर लय मोठे आहेत गे.
आई हाय का माणसं येते ना कोणी काय झालंय म्हणून.
नवरा दारू पितोय माय, लय किटती गे त्याच्या संग. माझ्या माईनं लेकाकडे जायचं नाव सुद्धा घेत नसायची. माईला माझ्या जीव बी लावित होते तसाच मी राहत होती तशीच. कवा मी माझ्या माईचा इन्कार केला नाही, कवा माझ्या माईचा मी राग राग केला नाही, कवा माझ्या माईनं मला आडवा बोलली नाही का मी तिला नाही. लय माय माझी गरीब होती. तिथं जर चलती होती तेव्हा मरणाची आंबे घेऊन यायची. एका इळाच्या दोन चक्रात जायच्या यायच्या, इतकी फास्ट चालायला तर होती. बाहेर म्हणायचं माय जिजा माय किती चालता हो तुम्ही, हा काष्टा घालायची की माय उग उग डोसक्यावर डाल घ्यायची आंब्याची की अशी तरा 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 नुसत्या हिच्या नांगीवरीच पळायची.
आई कधी आई कधी साडी नाही ना आता घातलेली त्याच्यामध्ये.
कुछ खास मेहमान भी आए, उनके आने से पहले तुम्हें यहाँ होना चाहिए.
आई कधी.
मैं तुम्हारा इंतजार
आली आली माणूस तर तो वारेवानी माय माझी यायची. हिथं तिचं स्वार्थ झालं, माझं तरी काय झालं? एवढं सांभाळून नेत्या लेकरावरी माईला माझ्या सांभाळीत होते मी. मरून गेली तर मला या लॉकडाऊन मध्ये मला जाणं झालं नाही, माझ्या माईची माती आम्हाला भेटली नाही.
गप्प बसा आई, रडू नका. आम्ही होताव की तिथं.
माईला माझ्या नाही मरण आलं माझ्या लॉकडाऊन मध्ये गे साडसती. एवढ्या दिवस राहून माझ्या माईचा काय उपयोग झाला? माझ्या माईच्या मातीला माझा हात नाही पडला.
बसा गप, गप्प बसा. काय कुठं कुठं हल्ला भेटला होता हो तुम्हाला व्हायचा की आपण मोठा करून आणला असता. बसा गप.
एवढं सांभाळून सवरून काय उपयोग बी नाही माय झाला आजचा कर्ज.
काय उपयोग कसं झालं नाही. आम्ही होताव की तिथं सगळं, आम्ही दोघ जण होताव की करू लागायला.
बाबा तुम्ही होता सगळेजण,
कोण होते आता? तुम्हीच एकटे आला नव्हता असं थोडी होता. कोण बाकीच्या तरी दोन लेकी कुठं होत्या अगर कोण होता? आम्ही उगा तिथल्या तिथं
मग कुणीच आल्या नाही तर ना लेकी बाळा कुणीच आल्या नाही तर ना.
आम्ही एक तिथल्या तिथं होता म्हणून पुण्यामध्ये आमचं बी जाणं झालं. आम्ही बी इकडं असता होता कशाचं, आम्ही तरी आपण तरी इकडून गेला असता. उगा तेवढंच का होईना होता सगळं तिथल्या तिथं म्हणून. नाही तर इकडं गावाकडच्या लोकांना कुठं येणं जाणं होईल होतं तेव्हा एकदम लॉकडाऊन.
लोक येऊ बी देत नव्हते की माय साडसती इकडले तिकडं तिकडले इकडं.
मग एसट्या चालू झालत्या पण तेव्हा एवढं नव्हतं ना तरी बी हे होत नव्हत्या.
एवढ्या काळजातल्या बी माणसाईला नव्हते लोक येऊ देत. माय बापा मेले तरी येऊ दे ना गेले, बहिणी बाळा मेल्या कुणी त्याला येऊ दे ना गेले.
तर लांब कशाला हे मोठ्या माम्या मेल्या तर आम्ही तिथं असून देखील आमचं जाणं झालं नाही. पोरं यायचे खायचे आमच्याकडून दवाखाने तसेच कर.
भाऊजाई माझी मेली एवढी मोठी तरणी ताटी, तिच्या टायमाला जाणं झालं नाही.
तरी मामानं सांगितलं नाही की तुझी सून मिली म्हणून. तिला वाटलं अजून सांगितल्यावर तर किती काय. पुन्हा मग ज्यावेळेस तिचा जीव चालला का त्यावेळेस मग हे केलं मला मामी.
भाऊ तर काय आधीच मेला होता, मग भाऊजाई बी त्याच्या मागोमाग गेली. दोन तीन लेकरं वनवासी करून गेले बाई दोघंचे दोघं बी. एवढे कसे नशिबानं खोटे होते कुणाला ठाव काय.
मामी म्हणल्या थोरली सून मेली.
उगा एखाद्याची तरी सावली राहिली नाही, बाप गेला होता तर माय तरी राहिली का लेकरायला म्हणून. तिला बी काय आजार आला काय नाही, माय नवऱ्याच्या माग माग गेली वर्षा दीड वर्षातच.
मग तर त्या दिवशी महाग लागला होता की त्याच्यामुळे तर विकी महाग लागला होता.
काय माग लागत येत. भाऊ तर काय मिळाला होता आजारा पाण्यानं, भाव भय भावजाई तरी राहिली होती. वाटलं की एक झाड गेलं तर दुसरं तरी चिचाचं झाड आहे बाय, त्या चिचाच्या झाडाखाली तरी लेकरं बाळ बसतेल. तर चिचाचं झाड बी देवानं मोडून टाकलं. सगळ्या कुणाच उन्हाला केला लेकरायचा. चौकुरच आबाळ कोसळला त्याच्यावर, तर त्यानं तर कसं राहावं कसं नाही. उगा कुणीतरी आहे का उगा माय बाप तरी म्हणायला एक अर्ध तरी. किती नशिबाचे खोटे म्हणाय माय बाप बी लेकरं बी. माग नाही कोणी त्याला मोहरी नाही बघायला, हाय चुलता तेवढा. माझं तुझं म्हणतोय बिचारा, ती तरी हाय माय.
करतात की ना मरणाचं करतात की सारखे त्यांच्या ह्याच्याच असते तर त्यांच्यातच असते सारखे.
बाप करतोय भाऊ आमचा त्याला हात तोडीत नाही तर असे उग लेकरा बाळायला त्याला ताट तर तोडीत नाही की सारखं दोन्ही पाकान होरी आहे तर म्हणून महाग मोहरी सारखं बघायलाच असतोय, सारखे बघायलाच असते तर लेकर.
खरं त्याचं एक लय अवघड झालं बाय. माझ्या तरी माईचं काय वय होऊन गेली, तिचं तरी वय झालं होतं, तिचं काय राहिलं होतं. मग भावाचं आणि भावजाईचं काय वय झालं होतं का? त्याला कसं नेलं देवानं. एवढे काळजात देवी माणसं मेले तरी लोक येऊ देत नव्हते माय. तिकडलं हिकडं नाही आणि हिकडलं तिकडं नाही. कसला असला करोना होता आणि कसला नव्हता. साडेसती आमच्या नशिबाला बसलेला होता. लेकरायला उग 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 सकाळच्याला उग सगळे उठवायची, म्हशी सोडा, म्हशी पाणी पाजा, तमी करून सोडायची. लेकरं इकडं का इकडं होऊ देत नसायची. तान्यानं म्हणायचं, माय केजला जायचं म्हणलीस, कवा जायचंय तुला? आमच्या आजीनं म्हणायचं, माय सारखं पोरग विचारित आहे, माय माय तुला कवा जायचंय ग केजला, कवा जायचंय केजला? त्याचं एक काय असतंय, काय गुंतलेलं असतंय की त्यानं म्हणावा, म्हणजे ह्याला बाजावर झोपायसाठी बाज गुंतलेली असायची ना. म्हणायचं, माय गेली केजला की आम्ही बाजावर झोपताव, आज आम्ही बाजावर झोपताव. बारकाले बारकाले असायचे, काय त्याला कळायचे, असेच असायचे लहाने लहाने. असले एवढले एवढले टाकून कारखाना केला.
तसलं तिला जमत नव्हतं ना, तसलं बी म्हणलेलं जमत नव्हतं.
हा कारखान्यावर आले, रडायली उभ्या गाई, पसारा सध्या उतरू देईना. मी म्हणलं काय झालंय माय? तर म्हणली माय तुझं पोरग म्हणलं, तान्या म्हणला की माय तुला कवा जायचंय केजला? हीच म्हणला का काय दुसरं नाही म्हणली. मग ह्यावड्याला रडत असतात का माय म्हणलं. हा तिला तेवढं सुद्धा जमत नव्हतं लेकरायचं. मग ती खिटीतच होती कशी लेकरायला काय माहिती. लेकरं बी नव्हते ना पहिले लई असे बोलणारे चालणारे नव्हते, जसं म्हणेल तसं वागणारे होते.
तिला कोणाचंच काही जमत नव्हतं, तिला जरा बी कोणी काय बोललं की लय अंगाचा.
नाही तर तिला असे तसे लेकरं असते. आताच्या लेकरावर लेकरं जर असते तर ती काय राहत होती माझ्या लेकराजवळ, ती काय सांभाळत होती.
ह्या लेकरामध्ये जर ती असते तर हाणल्या एका एकाला तिने नुसतं डोळ्यात घातल्यावानी केलं असतं असल्या बिल्यानं.
एका एका लेकराच्या अंगाला भाकर लागू दिली नसती तिनं, तसलीच होती गरीब. पर स्वभाव लय कडक होता तिचा. पागुल रस्ता होता गा जवळ बरोबर येताना उग तिच्या अंग असा खिशात नसायचा रस्ता, तराट पळायची उग इच्छाच्या नागीवनी. बायानं म्हणावं माय आली माई जमालाची माय आंबे घेऊन, पापड्या आणाव्या, कुरवाड्या आणाव्या.
लुगडं धुतलेलं पटत नसायचं कुणाचं.
लुगडं धुतलेलं पटत नसायचं, पण मी चांगलं धुवायचे,
लय निर्मळ लुगडं लागत होतं, ते वाळू घालताना देखील गुढी नाही दिसली पाहिजे, नाही तर फारफारच वाढायची.
पाण्यातून काढायचे धुवून आणि वाळू घालायची घडी घालून.
लय विभूतीचे काम होते. आता काय विभूतीचे आहेत का काम? काय राहिले आता तसलं. आता दगडाला पाण्याला दावलं नुसत्या निरम्याचा आणि साबणाचा भडीमार हाया. पहिले काय साबणान सोडे होते का? खसा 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 नुसत्या मनगटाच्या जोरावर धुणे धुवायचे, तसले धुणे होते. आता हितकाला निरमा टाकून बी काय नाही उपयोग, किलो किलो एका एका कपड्याला. खरं आताच्या लेकराच्या टायमाला माझी माय राहायची होती. पाण्याच्या पोराला तर लय नटली असती माय. लय होतं मरताना तिचं एकशे दहा का एकशे वीस वय होतं.
हम्म.
तेवढं होतं.
तसल्या कोरोनाच्या ह्याच्यामध्ये पण तिला ती डॉक्टरनं घरी येऊन चेक केलं तर म्हणले काय देखील नाही म्हणले, तुमची तुम्ही माती करा.
हा मग
माहिती आहे का? ते पहिलं हात लावू देत नव्हते म्या- त्या कोरोनाच्या ह्याच्यामध्ये मेलेल्या माणसाला हे करायचे, कोरोनाची टेस्ट करा म्हणायचे. घरी येऊन त्यानं कोयली आणि तिथून मुरी माती करा म्हणले. तर सगळे नुसते नवल करायले म्हणायले, एवढं हे होऊन देखील असं म्हणजे एवढं वातावरण अं, खराब होतं तरी.
कुठं घराच्या बाहेरच नाही तर कशाला तिला वातावरण काय लागत आहे करतय. घरातच आपलं बसून राहायचं म्हातारा माणूस कशाला बाहेर हिंडतय फिरतय, कशाला तिला करुणा हिन होत बसला या. हिंडणाऱ्या फिरणाऱ्या माणसाला कायचा करुणा तरी होता माय. उग माणसं मारी धंदा होता, माणसं भिवून मेली आपले. कसला करुणा आणि कसलं काय आहे.
हे अं, मोठ्या मामी आपले बारक्या मामी भिवूनच मेल्या त्या, त्यांना काय होत नव्हतं.
हा काय भाऊ जायला तरी काय आमच्या काय करुणा होता का काय होता?
नाही, ते ना मामाची जास्त घेतली काय की जास्त.
नाही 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 नाही, मामाची धासत अजिबात ना घेतली नाही.
नाही नाही, वर्षा दीड वर्षानं मेली मग आमची भाऊजाई.
झालं त्यांना त्यावेळेस झाली धासत त्यांना. काय झालं, ती घरी बसून आणि घरातली घरात ती दडपून आणि तिथं त्यांना दबाव आला, छाती दुखली छाती दुखली म्हणून, आणि दवाखान्यात गेल्यावर आजूबाजूला माणसं बघून त्यांना ते जास्तच झालं, त्याच्यामुळे ती भ्याल्या.
हम्म.
दुसरीकडे दवाखान्यात दुसऱ्या नेऊस तर ना तिथंच हे केलं, ते भ्यालेले.
ते कुण्या दवाखान्यात नेली की काय माय तिथंच.
केएम हॉस्पिटल का कोण का कोणतं म्हणले पण
नाही बाय, हा ह्याला सुसरला का काय नेली म्हणत होते.
आधी.
हा तिथून काढली, पुन्हा दुसरीकडे नेली प्रायव्हेटमध्ये, तिथं पन्नास हजार रुपये भरले.
तेवढं
तरी बी नाही माय उलगाडली गे, उलगाडली असती तर लय चांगलं झालं असतं. लेकरायला माय म्हणून तरी राहिली असती की.
तेवढं पुन्हा माईला सांगितलं नव्हतं. मग तर काय नाही म्हणले मामा, माय जागेवर जीव सोडून देती जगायच्या आजू काय थोडं तर. तिला पुन्हा मरताना सांगितलंय तुझी सून मेली म्हणून.
काय त्याला भानात होतं का ते पुन्हा त्या टायमाला कळत नव्हतं काय नव्हतं, तिच्या तिच्याच विचारात होती.
तिला काय बोलायचं बिलायचं काय कळत नव्हतं फक्त सगळे नातरुंड असे उभारलेले होते, तेवढे बघितले नजरेनं आणि डोळे झाकले.
आमचा नाही म्हणलं हात लागला एवढं सांभाळून करून माईला.
जाऊ दे, आम्ही तुमच्या चार की आम्ही दोघं होताव की तिथं. तिला आदल्या दिवशीपासूनच तिचा ही व्हायला होता जीवाचा तरपडा नुसता.
हं.
मामा पाणी पाजायले, मामा म्हणायले पाणी इकडून यायले, पूजा इकडे ये ग. मामी जायच्या कामाला, मी दुपारी दोन वाजताच घरी यायचं कामाहून. आणि मग मी मग तिला बघायचं दोन वाजल्यापासून, तिला काय लघवीला न्यायचं, खायला काय द्यायचं. ती काय झाली पायातूनच लय गळाली म्हणून जी बसली तिने अन्न पाणी बी खायचं सोडून दिलं. दोन बिस्किट.
पाय वाटलं जीव चालला असेल ग, मग ती पाय लुळे कुळे नाही व्हायले असते.
नाही हो काय की ते पाय सरकला नाही.
हं.
आणि मग नंतर आदल्या दिवशी बी पाणी पाजायल्यावर नुसती हे करायले. मग मामी हे संध्याकाळी म्हणल्या म्हणल्या आपण ह्याला घेऊन जाऊ म्हणल्या, आपण तिकडं शिवाजीनगरला घेऊन जाऊ म्हणल्या. आणि तिथं ते माईला मी माईपाशी राहते, माईला लय त्रास व्हायलाय म्हणून हे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मग आम्हाला चारलाच उठविलं. चारला उठविल्यावर मग आम्ही साडी हे तिला लुगडं हे नेशविलं. मग मामानं घेतली ह्याच्यावर खा मामानं अशी कावटाळ्यात उचलून घेतली.
हं.
मग हैनं गेले टमटममध्ये सो हे के ऑटोमध्ये नेऊन तिथं सोडलं. सोडलं आणि महागारी आली सकाळच्या सहाला नेलती. की लगे मग मी बी मग म्हणलं हाचा उपास होता, गणपतीचा उपवास होता पहिल्या दिवशी हरतालिका. आणि म्हणलं आता देवपूजा हे करावी, घरातलं आवरावून जावं. मग कामाला गेले की लगेच फोन आला ह्यांना की असं असं झालंय म्हणून. मग नंतर चला तिथून मग सगळे गेला, आम्ही होताव तेवढे सगळे म्हणायले फक्त तिच्या तिच्या घरात येऊन जीव सोडला, नवलच वाटायलं.
जीव सोडला.
आणि मामी म्हणायल्या सगळ्या लेकराकडे डोळे भरून बघितलं म्हणल्या, सगळ्याकडे डोळे भरून बघितलं आणि हे केलं.
हं.
सगळे तिथं न्याल्यावर जेवढे तिची काय जाऊ ही तिथं होती म्हण की ती हो ती बी लय रडायल्या होत्या त्या दिवशी.
हाय की आमची चुलती लहानी.
म्हणजे दोघी एका जीवानं सोबत असायच्या ना तिथं म्हणून.
हं. पहिले माणसं एकांतरी राहिलेले, इकून एकाचं मोडीत नव्हते, इकून एकाचं <clears throat> असे डवालीत नव्हते शब्द.
लय माईचं
सगळ्यांना प्रत्येकाचा शब्द झेलायचा, सगळ्यांनाच एका जीवानं राहायचं, जावा जावायनं भावा भावायनं त्यांचं लय होतं.
तसंच होतं की मामाचं बी हे भारत मामाचं बी लक्ष्मण मामाचं बी नाव बी कसे ठेवलेत भारत आणि लक्ष्मण.
हो, आमच्या भावायचं बी होतं.
होते बी तसेच भारत लक्ष्मण सार लक्ष्मी सारखेच.
भावानं बी माझ्या छातीत ठोकायची, माझं नाव माझ्या मायनं किती चांगलं ठेवलंय, भारत देश, भारत देश म्हणायचा.
माय मामा मामा लय हे करीत होते. लय रडायचं तिनं भारत मामासाठी बी लय रडायचं, सारखं रडायचं, लय रडायचं, लय लय.
मरोस तो रडत होती गे माय. तेवढी म्हातारी झाली होती तरी माझ्या मायनं लेकासाठी मरणाचं रडायचं.
तिला लय मोठं दुःख होतं आई, तीच खरं दुःख होतं.
याराचं माय राहू दे, कवर रडतीस ग.
पोटची आग लय बेकार असती.
तिच्या म्हातारपणाला लय दुःख त्यानं केलं होतं लय.
तरी मामीचं लपावूनच ठेवलं होतं ना, तिचा जीव जाऊस तर तिला कळालं का नाही कळालं तिच्या जीवाला आणि ते देवालाच माहित.
माती जाऊस तो रडत होती.
न बा सुनच तर तिला सांगण्यातच ती तिला समजलं का नाही की काय माहिती, तिला सांगितलंच नव्हतं. ती लय जास्त टेन्शन घेईन म्हणून मामानं नाही सांगायचं म्हणायचे. तरी म्हणायची मंगल कशी हाय, मंगल कशी हाय, मला मंगलकड न्यार, मला मंगलकड न्यार, मला तिला मला बोलवार भेटायला म्हणून.
मेलेली होती आणि काय तिला भेटायला लावार काय.
हो सारखं म्हणजे तिला वाटायचं काहीतरी, पण तिला समजून यायचं.
आसन वाटायचं तर तिला सांगितलेलं नव्हतं ना.
सांगितलं नाही म्हणायची सगळे मला बघा येते तर मंगलच का येत नाही बरं, मंगलच का येत नाही माझ्याकडं. मग तिनं राग
तवाच तिला सांगितलं असतं तर बरं झालं असतं, पण ती तिच्या जीवाला धक्का बसला असता.
तिच्या जीवाला लय धासरा. मरूस तर मरूस तर सगळे माणसं ओळखीत होती, सगळे कुणी बी आलं असं बसलं की मग सगळ्याचे नावं घेऊन सगळ्याला ओळखायचे, कुणाला तिनं असं ओळखीलं नाही म्हणता नाही. आणि तिला एका डोळ्यात सगळं सगळं दिसत होतं, कोण आलंय कोण गेलंय.
एक डोळा होता पण लय भारी होता एकच. मरुस तोवर चष्मा नाही, ऑपरेशन नाही डोळ्याचं.
तिला कुठली गोळी देखील नव्हती, कसलीच गोळी नव्हती कोणतीच. तिला दवाखाना देखील नाही रुपयाचा.
हाडानेवणी होती माय माझी मरुस तोवर.